डॉक्टर मोहन भागवतांना विचारले सध्या देशात विविध संस्था आहेत प्रश्न आणखी विचारले केजरीवालच्या प्रश्नाला उत्तर देण्याची आवश्यकता नाही आहे तुरुंगात बसले होते त्यांच्या आरोपाला त्यांच्या प्रश्नाला उत्तर देण्याची आम्हाला आवश्यकता नाहीये शंभर शंभर अठचा फॉर्म्युला महाविकास आघाडीचा समोर आलेला आहे महायुतीचा फॉर्म्युला कधी समोर येईल किंवा असे तो सगळे निर्णय पक्ष शिष्टी घेत आहेत आलेल्या फॉर्म्युला जागा वाटप झाली का आम्ही कामाला लागायचो मी बच्चू कडून तर जे आम्ही काहीतरी भाष्य करणार नाही पण ते मी कोणाला त्यांच्या प्रत्येक वेळी कोणाला ते सोडत असतात कोणाला धरत असतात त्यामुळे आता शेवटी त्याचा सरकार कोणत्याही पक्षापेक्षा पक्षा बच्चू कडून किती फायदा होणार आहे हा पाहिजे खरं पाहायचा प्रश्न आहे नाही मला वाटतं की बच्चू कडू एक लढवाई नेता आहेस तो तर पच्चकुडी काय निर्णय घ्यायचा तो त्यांचा प्रश्न आहे पण शेवटी समाजाकरता आहेत विशेष करून दिव्यांगांसाठी त्यांचं काम हे अतिशय चांगलं आहे ठीक <laughs> आहे नितीनं माझा मित्र आहे त्याच्या तो भावनिक झाला असेल किंवा आपल्या मतदारसंघातील शेतकऱ्यांना आपण काहीतरी करतोय केलं पाहिजे ही दाखवली त्याची भूमिका असेल मी त्यांच्याशी नितीनशी बोललेलो आहे आज दुपारी ते मला भेटायला येणार आहे त्यांना ते मी चर्चा करणार आहे त्यांचे काय प्रश्न आहे काय नाही किती लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाच्या आमदारला असतात ती भूमिका घेतात उचलून आणू घेऊन जाऊ ठीक आहे ना अर्थ नाही केजरीवाल हा तीन चार महिन्यात लोकसभा झाली झाल्यानंतर अरुण शिरजाव म्हणजे नाही मला वाटतं असं अजून म्हणत असतील चूक आहे कारण आज कांद्यांचे भाव पाच हजारापेक्षा जास्त झालेले आहेत जो काही दोन हजार अडीच हजार पुढे कधी भाव जात नव्हते विक्रमी भाव कांद्याला मिळतात निर्यात बंदीच्या उठवल्याच्या नंतर त्यामुळं हा आता अतिशय ह्या वर्षीमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना उच्चांकी भाव मिळेल मिळतोय तर ही म्हणणं चुकीचं आहे की ते कांदा निर्यात बंदी उठवल्यामुळे भाव वाढलेले नाही हे फक्त राजकीय टीका कोणी करत असेल ठाकरे नाही तर कोणी काय निवडणूक लढवावी नाही लढवावी ज्याचा त्याचा व्यक्तिगत तो अधिकार आहे त्यामुळे त्याच्यात काय भाष्य करणार प्रत्येकाची इच्छा असते उभं राहायची माहीत नाही म्हणजे त्यांची काय नगरमधून इच्छा झालेली आहे जसं की त्यांनाच विचारलं पाहिजे नगरमधून का होईचं म्हणजे काय उभ उभरा इच्छितात तर संगमनेरमध्ये अजून पक्षांनी कुठल्याच उमेदवार जाहीर केलेला नाही त्यामुळे ते सुजयला तो अधिकार नाही मला अधिकार नाही पक्ष उद्याची जबाबदारी दिली ती घ्यायची त्याप्रमाणे निर्णय करायचा विधानसभे सोबत असल्याचं ते चित्र का नाही असं की त्याच्यामध्ये आवडी ना आवडी प्रश्न नाही आहे कारण तो, तो राजकीय जीवनामध्ये समाजकारणामध्ये तो काम करतोय त्यामुळे तो काही माझा मुलगा म्हणून नाही पण तो, तो त्या मतदारसंघात खासदार राहिलेला आहे त्याने त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि जर पक्ष जर शेवटी मी म्हटल्याप्रमाणे तो अधिकार आमचा नाहीच आहे पक्ष जो निर्णय घेईल तो मान्य करायचा पक्षाने सांगितलं उभा राहा राहायचं त्यांनी म्हटलं की पुढील पाच वर्ष मला ते सांगतो ना की आम्ही जरी सुजन इच्छा व्यक्त केली असले तर पक्षाला तो निर्णय पक्षाचा आहे असं की राज्य सरकार आणि विशेष करून मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असतील मान्य देवेंद्रजी दे असतील पहिल्यापासून एक भूमिका आपण घेतलेली की कोणत्याही अन्य समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण दिलं पाहिजे म्हणून विधानसभेचं स्पेशल अधिवेशन बोलून आपण मराठा आरक्षणाचं दहा टक्के आरक्षण एकमतानं आपण मंजूर केलं आज विधानसभेत एक टक्के एकमताने मंजूर करायचं आणि बाहेर जाऊन सरकारवर टीका करायची विरोधी पक्षानं म्हणजे त्यांना आरक्षण मराठा दे समाजाला देण्याबाबतीच त्यांची जी दुटप्पी भूमिका आहे ती समोर येते त्यामुळे आरक्षण दिलेलं आहे माने सर्वोच्च न्यायालयात आपली केस प पेंडिंग आहे तो निर्णय झाला तर आरक्षणाचा मार्ग मोकळा होईल धनगर समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात ते सरकार पूर्ण बांधील आहे आरक्षण मिळेपर्यंत सगळ्या आमच्या धनगर समाजा बांधवांना सगळ्या प्रकारे सवलती आपण ज्या एस टीच्या लागू केलेल्या आहेत त्यामुळं त्यांना त्याचा फायदा आज मिळतो आहे परंतु ही आरक्षणाची प्रक्रियामुळेच घटना अनुसरण असते क्लिष्ट प्रक्रिया आहे तर शेवटी न्यायालयाचा दरवाजा आपण आहे थो न्यायालयात आपण त्यासाठी लढाई सुरू आहे सरकारची भावना आरक्षण देण्यासंबंबंधी अतिशय प्रामाणिक आहे